सबस्क्रायबर भेटले.
हाय हाय
कसं करा.
आता ही बोलली, चला असं असं करा.
ए, परत परत परत. हा ब्लॉपर, हा ब्लॉपर म्हणून ठेवू शकतो आपण रील्स मध्ये.
काय जरा आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा मम्मी बसते ट्रिपल सीट आणि फुल घाट चढवतात
आणि सगळ्या देवांची नावं चालू आहेत तिकडे. जबरदस्ती बसवलंय त्यांना.
आणि पुढे मामा मामी बसते, रिया बसते आणि मागून पण मामा आला बघा.
आणि मागे मामा आहेत.
बॉडीगार्ड सगळे.
सगळे पोचले आहेत आता.
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. हा एक दुसरा व्लॉग आहे. आता तुम्ही तुम्ही तो स्टार्टिंगवाला पार्ट बघितला, खूप डेंजर, माग पूर्ण डोंगरावरती आहे, तेवढा आम्ही चढलोय.
एक मिनिट. इथे आम्ही पूर्ण डोंगरावरती असा घाटातून रस्ता आहे आणि हा असा इकडचा व्ह्यू आहे.
आणि ते दोन्ही हा
अजून आम्हाला वरती जायचंय.
दोन्ही सासू चालतायत, मामी आणि मम्मी.
ते बघा, हा दोन्ही सासू चालतायत, मामी आणि मम्मी, आणि बाकीचे पुढे गेले. थोडासा हा रस्ता जरा आहे ना तो मातीचा आहे म्हणून.
आणि ही जागा आहे, हिला जागेला काय म्हणतात, सिद्धगड आहे वरती.
आणि हम्म,
तर आज तिथे भंडारा आहे, साई भंडारा आहे, तर
साई भंडारा आहे आज आणि पूजा आहे काहीतरी. तर आम्ही जाणार आहोत, म्हणजे चाललोच आहोत सगळेजण.
चाललोच आहोत.
आणि असे ट्रिपल सीट ट्रिपल सीट गावी यायला लागतं <laughs> कारण वाहन नसल्यामुळे.
आयसो असं
तर इकडून एक मिनिट तुम्हाला हे बघा, मस्त असं छान व्ह्यू, भारी आहे एकदम.
वाहन आहे पण भारी वाटतं ना एकदम, पाऊस पडतो सकाळपासून.
आम्ही बसणार मी ह्याच्या बाईकवरती.
चल बस बस.
एक मिनिट. आणि धीरे चलावा,
हा भाई, रोड रोड तर दाखव एकदम, म्हणजे रोड खडबडीत आहे, पुढचा रोड बघ, गाडी चालवायची.
खडबडीत आहे ॲक्च्युली रोड. आणि मम्मी एकदम घाबरत होती फर्स्ट टाइम, एकदम
आणि घाट एकदम नॉर्मल नाही आहेत, एकदम हो सावकाश चालवणार.
सावकाश. माझं वजन झेपेल तसं शरदला.
झेपेल ग, झेपेल. काय टेकवत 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 टेकत जायचं.
हां हां बरोबर. गणपती बाप्पा मोरया.
रोडची हालत बघा, रोडच नाही ऍक्च्युली.
म्हणजे तिथपर्यंत बरोबर होता, हा बांधायचा असेल अजून. ओ बाबा,
अरे इथे जवळ आहे बा मंदिर.
हा त्यांका चालत ठीक आहे.
हे काय?
गाडी जाता तिकडे,
भाऊजींका फक्त घेऊन जा, बाकीची येते चल.
आणि मंदिर तिकडे.
गाडी जाता.
ती येऊन दे आधी.
ती येणार हो,
ते इथे ती इल्याशिवाय ते हालाचे नाही.
ती चालत येतात दोघं.
पाणी आणलंय कोणी?
हे चल,
वा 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 वा, फुल हिरोईन बनून आली तर.
मी खाली का आलो? मी बोललो एकेला कोणातरी घेऊन तू घेऊन येशील पुढे.
हा का तू तू सासू हिरोईन बनवली आहे.
चल बस. हा
सासू हिरोईनच आहे.
तिथून गाडी जाते काय? हे तिथून गाडी जाते काय?
खडी फोडून टाकली आहे फक्त, खडी फोडून टाकली आहे फक्त, बस.
ह्याच साला फालतू करून ठेवलाय साल्याने.
माझे डोळेच उघडत नाही व्हिडिओ काढ फोटो काढताना. तिन्ही सारखे होत.
गेला तरी चालता, पण ते थंयसर गाडी ठेवचे लागते रे. ह्यालाच चालत थंय गाडी ठेवा, ह्याला फिरान जावचं लागतं.
कुठे ठेवायचे?
थंयच्या पुढच्या देवळाच्या अलीकडे एक घर हा, त्या घराकडे ठेवायचे.
हा चल हे बस मॅडम, बस.
चला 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 चला, जया बच्चन.
भाऊजी या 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 या, मी सोडतोय तुम्हाला.
बायको आल्याशिवाय नाही ना.
तीन तीन जण कुठे?
चल सोडतो मामा, ये.
मी बसतो ना,
महाराज चला, भंडारा आहे,
चला बा.
पेट्रोल भरलंय मी पूर्ण.
रस्त्याने चल ना आता.
चला बसा लवकर.
मंदिराच्या इथे आलोय आणि समोर मंदिर काय भंडार आहे ना. चल
तुला माहिती आहे ना
बुवा, काय असतं भंडार असतो? जरा सांग ना, माहिती सांग ना आम्हाला थोडी. अरे थोडी तरी माहिती.
भंडाऱ्याची आम्हाला काय माहिती नाही.
कधी बांधले मंदिर, काय आयडिया आहे तुला? खूप जुनं मंदिर आहे, खूप जुनं ना.
हा जुनं म्हणजे खूप जुनं नाही, बांधले हाली.
हा,
तसं
दरवर्षी असतो भंडारा?
दरवर्षी
या गाईड बराबर नाही, त्याला काय माहिती नाही.
दरवर्षी ना. गाइड को पैसा बराबर नहीं दिया रे इसके लिए. नाही, कॅमेरा ऑन केला की थोडा लाजायला होतो ना, त्याच्यामुळे तो थोडा होईल आता, म्हणजे
दरवर्षी असतो, पण मी दरवर्षी येत नाही, यावर्षी पहिल्यांदा आलो.
आपण सगळे आलो म्हणून. <laughs> चला जेवूया मग.
देखा गाइड को खुद को मालूम नहीं है कभी रहता है, उसका आधा पेमेंट कर.
अरे बा,
बाकी बाकीचं काय सांगू शकतो मी तुम्हाला?
सांग मग काहीतरी बा.
जर ते पुढे त्या दुसऱ्या मंदिराचं, दुसरं मंदिर आहे ना पुढे सिद्धविनायक, त्याचं सांगू शकतो.
काय तिकडे चल, तिकडे तिकडे पण
तिकडे गेल्यावर सांगूया का?
ते मस्त पाणी वगैरे.
मग.
धबधबा असतो पावसाळ्यात ना, त्याच्या समोरून ना एक म्हणजे व्हाळासारखं आहे टाईप, आणि असं खाली असं धबधबा आहे आणि उतरायला पण आहे बाजूने असं.
हा हा,
दाखवतो तुम्हाला.
खडकावरती आहे रे घरं सगळ्यांची. ही कुठली वाडी कुठली?
तिथून आम्ही वाजवायला आलो ना, त्या खडकावरून गाडी घातलेली माहिती आहे.
हा इकड ना घरं बघा.
हम्म.
साईबाबांचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे?
हे साईबाबांचं
साईबाबांचं आहे. मग गणपतीचं मंदिर कुठे आहे?
तिकडे पुढे ते इथे झाड दिसतंय, त्या झाडाकडून आतमध्ये जायचं तिथे.
पुढे गणपतीचं मंदिर आहे. ओके ओके. हा
श्री संदीप धनाजी शिंदे यांच्याकडून श्री साई श्री साईबाबांसाठी
यांच्याकडून रोख रक्कम रुपये दोनशे एकावन्न. श्रीमती सारिका सावंत वरळी यांच्याकडून एकशे एकावन्न रुपये रोख रक्कम देणगी. आरती प्रभाकर जंगले यांच्याकडून कैलासवासी प्रभाकर वारू जंगले यांच्या स्मरणार्थ पं पंधरा किलो ओले हिरवे वाटाणे.
रोख रक्कम रुपये पाचशे. रिया मौर्य रोख रक्कम देणगी रुपये एकशे एक.
सगळे जेवायला बसले, सगळ्यात पहिले बसले.
तुकाराम मौर्य आई वडिलांच्या स्मरणार्थ रोख रक्कम देणगी रुपये पाचशे एक.
आणि दर्शन घेऊन झाल्यावरती आम्ही महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर इथे महिलांसाठी छोटासा हळदी कुंकूचा कार्यक्रम होता. आणि इथे गाभाऱ्यात दर्शन घेताना आम्हाला एक काकी भेटल्या होत्या, ज्यांनी आम्हाला ओळखलं the Maharashtrian couple म्हणून आणि त्यांनी सांगितलं सुद्धा की तुमचे व्हिडिओज आम्ही बघतो, खूप छान असतात. तर धन्यवाद काकू. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये सॉरी घेता नाही आलं, पण जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कमेंट करा. आणि इथे हा छोटासा हळदी कुंकू समारंभ मी शूट केलेला आहे.
साडीमध्ये नाही आलीस, चुकलं तुझं. तू साडीमध्ये आली पाहिजे.
वीस तुमच्या चरणी नम्र विनंती.
मी काल साडी घातलेली, त्याच्यामुळे मी आज साडी नाही घेतली आणि आपले सबस्क्रायबर भेटले.
हाय हाय हाय, हे यांचंच गाव आहे. तुझं नाव सांग ना.
माझं नाव मंजू वरक.
आणि तुझं?
संकिता शिंदे.
तुझं?
साक्षी शिंदे.
वा, thank you so much. भारी वाटलं, भरपूर जेवलो आम्ही, भरपूर जेवलो.
तुम्ही आल्याबद्दल आमच्या गावी.
अरे thank you, आम्हाला बरं वाटलं येऊन.
हा, मला पण, आम्ही पण अचानक शॉक झालो.
आम्ही नेक्स्ट.
यांना कुठेतरी बघितलं वाटतं, नंतर कळालं की माझी आई पण तुमचा व्हिडिओ बघते.
हा का? कुठे काकी आहेत कुठे? आतमध्ये. छान छान साडी पण मिळाली, सुंदर सुंदर. का खण आहे? अरे पर्स आहे का? मला वाटलं सा- पण छान वाटते ते.
श्री दीपक विठ्ठल खरात, श्री दीपक विठ्ठल खरात भडगाव यांच्याकडून रोख रक्कम पाचशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे.
ए बाबू, तुझं नाव काय? काय पूर्ण नाव सांग, पूर्ण पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव काय तुझं?
तरी ओवळे सिद्धगडवाडी उन्नती मित्र मंडळ त्यांचे आभारी आहे.
शिंदे. वा वा वा, मस्त मंदिर आणि एकदम भारी जागेवरती मंदिर आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, मी थोडी अ, मंदिराबद्दल माहिती सांगितली, पण सगळे जे आहेत ना ते थोडे बिझी आहेत, तर माहिती आपल्याला बंटीच देणार आहे भाई भाऊ. हा जरा सांग जरा मंदिर मंदिराबद्दल.
हे मंदिर इथल्या ग्रामस्थांनी म्हणजे इथल्या वाडीतल्या लोकांनी स्वइच्छेने बांधलंय.
The Maharashtrian couple, the
ओके.
आणि हा जो भंडारा घातलाय
Maharashtrian couple YouTube Ovaliye
हां
तो त्याची एक तीथ असते, ते बोलले
Parabwadi यांच्याकडून
हां हां
ती तीथ असते, त्या तिथेनुस तिथीनुसार त्यांनी हा भंडारा घातलाय.
साई भंडाऱ्याकरिता पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे.
अभिषेक वगैरे केला आणि इथल्या म्हणजे सर्व लोकांना इन्व्हिटेशन कार्ड वगैरे दिलं आणि महाप्रसादाचा त्यांनी आयोजन केलंय.
तरी ओवळे सिद्धगडवाडी उन्नती मित्र मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे.
आयोजन केलं. ओके ओके.
विषय कसा आहे?
गण
विषय, हा विषय गहन आहे,
विषय कसला आहे तो विषय?
गण
विषय गहन आहे. आणि हेच भटजी भटजी काका होते ना काल आपल्याकडे?
देवांश सदाशिव वरक,
हेच
राजू काका.
देवांश सदाशिव वरक यांच्याकडून
हेच होते ना? हो,
राजू का
साई उत्सवाकरिता
राजू काका त्यांचं त्यांचं नाव.
हा ते एस एम एस स्कूलमध्ये ना
पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. तरी ओवळे सिद्धगडवाडी उन्नती
हां,
काहीतरी म्हणजे शिकवायला होते,
मित्र मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे.
हे शिक्षक पण होते का?
ते फिजिक्स का काहीतरी शिकवायचे ते.
आणि अ, एक मिनिट, मी कॅमेरा अँगल चेंज करतो. आम्ही चाललोय थोडा दुसऱ्या जागेवर जागेवरती.
साई उत्सव दोन हजार पंचवीस साठी
बाय the way, हा शिवाजी किल्ला महाराजांचा प- किल्ला होता ना इथे?
लाभलेल्या सर्व
किल्ला तिकडे आहे.
किल्ला थोडा मागे, सॉरी मला आयडिया नाही आहे.
सन्माननीय देणगीदारांचे हार्दिक
पूर्ण हा शिवाजी महाराजांचा सिद्धगड म्हणून ओळखला जातो.
ओके,
आभार.
सिद्धगड
सिद्धगड ना. तर आता आपण कुठे चाललोय?
त्यांचे सहकार्य
मन आपण मंदिरामध्ये
विनायक मंदिर.
दरवर्षी या कार्यक्रमाला लाभत असते.
आणि पूर्ण फॅमिली चालली आहे.
पण यांनी माझा प्लॅन फ्लॉप केलाय.
काय होता प्लॅन आपला?
मला जायचं होतं मठामध्ये स्वामींच्या, पण यांनी लय उशीर केला.
ब्लॉक नाही केला, आम्ही जाणार आहे पण उशीर होणार आहे.
आता प्लॅन फ्लॉप होणार आहे.
असे सहकार्य आम्हाला दरवर्षी मिळावे हीच अपेक्षा.
बघू पुढच्या पुढे आता काय होतंय. चालणार नाही म्हातारे लोक, कोण चालणार नाही एवढ्या लांबपर्यंत, थांबत थांबत जाणार आहेत.
आता आपण
आमच्या बरोबर सगळे ओल्ड मॅन ग्रुप आलेत, कोण यंग मॅन नाहीत, सगळे ओल्ड मॅन ग्रुप दिसतात मला तर.
आम्हाला शिवाय देणारे अर्धवट काय रे गौरव, अर्धवट जाऊन आम्हाला शिवाय देणार आहे. उगाच आम्ही चालत आलो इकडे, लोकांनी
हा, अर्धवट जाऊन आम्हाला शिव्या पडणार आहे की तुम्ही एवढ्या लांब
महिलांना विनंती आहे,
घरात गेले असतो
काय घेऊन आले.
त्यांनी हळदी कुंकू घेतल्याशिवाय
गाडीवर बस.
आणि मग रात्री नखरे करणार आहेत, पाय दुखतात आणि हात दुखतात, पाय आम्हाला दाबायचे.
अरे रात्री आपलं चिकनचा बेत आहे भाई, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी तर रात्री बनणार नाही हे लोक
मामी
शेफ शेफ ए शेफ
दमल्यावर.
ए करू ना अभि, ए करू ना अभि, चिकन बिर्याणी तू बनवणार आहे ना? हा अरे मग काय, तुझा व्हिडिओ काढणार आहे आम्ही.
नाही, मम्मी बनवणार.
तू राहिली, तुला व्हिडिओ प्रॉपर तुझा काढलाच नाही आम्ही.
नाही, आज आज नक्की.
मेन म्हणजे प्लॅनच चेंज झाले, chicken बिर्याणीचा अंडा बिर्याणी झाली आता.
आज शेफ by the way हा पण शेफ आहे भाई, हा पण शेफच आहे भाई गौरव. आणि आणि आम्ही फक्त खायचं का, आम्ही टेस्ट
man from Manali.
फ्रॉम मनाली.
करणार. शेफ फ्रॉम मनाली डायरेक्ट की.
पण चिकन बिर्याणीच्या लोकांनी अंडा बिर्याणी पण केली आहे, काय भरोसा नाही यांची.
हा, चिकन बिर्याणी आहे आज आमच्याकडे, त्यानंतर अंडा बिर्याणी आहे आणि सुकं चिकन प्लस भाकरी आणि सोलकढी.
हा हा आणि भाकरी. बाबा पुन्हा गाव जेवण करता की काय?
नाही, आज आमचं भाचा आणि आमची सून आली आहे, त्याच्यामुळे आज आम्ही
आज नाही झाले भरपूर दिवस येऊन.
फक्त आज.
जा फोटो काढ जा. भारी वाटतं ना, एकच सिंगल झाड आहे त्या आंब्याचं.
काढ आता.
काय फोटो काढायचा
ते बोलत होता, तू काहीतरी बोलत होतास ना, तेव्हा त्यांनी अनाउन्समेंट केली.
काय केलं आमचं?
The Maharashtrian couple या चॅनलकडून मिळालेले आहेत.
मी ते ऐकलंच नाही काही, मी मला बंटी सांगत होता. आणि भाई एवढं भारी वाटत. कृतिका जरा थोडी मालवणी तू पण बोल जरा, एवढी आता एवढी शिकली. आणि मामा आमचा बिचार एवढा तिला जीव लावतो, तिला बोलतो बाय तू पुढच्या वर्षी येशील ना, एवढं काम करशील येशील ना, येशील ना, येईल येईल बाय येईल आता, बाय आता दरवर्षी येईल बाय.
बाय काय तिचा भाऊ घेऊन आला तर काय.
अरे मी मी काय भाई, मी आता बघ काय करणार आहे. आता आम्ही काय ठरवलं, थांबा एक मिनिट, ठरवलंय की आम्ही गणपतीला गावी येतोच, तर इकडनं यायला हां एक तास लागतो.
आपल्या घरचं आपल्या घरचं गणपती विसर्जन झालं की त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही इथं येणार आणि एक रात्र थांबणार आणि मग त्याच्या नेक्स्ट डे आम्ही मुंबईला जाणार असं.
हां हां बरोबर, म्हणजे सहा दिवस आमचे गौरी गणपती असतात. हां
म्हणजे एक रात्र तरी मामाच्या गणपतीचं पण दर्शन आणि
सॉरी, एक नाही दोन दिवस, कारण की मामाकडे गणपती अकरा दिवस असतो, आमचा असतो गावी गौरी गणपती सहा सहा दिवस असतो.
हा हा हो हो
मग जसं विसर्जन गणपतीचं झालं तसं आम्ही एक मॅक्सिमम एक ते सव्वा तास लागतो इथे पोहोचायला.
हम्म.
आम्ही मस्त गाडी घेऊन येणार येणार मजा करणार. आणि ह्या वर्षी माझा असा प्लॅन आहे, तुम्ही माझ्या म्हणजे आपल्या गावचे व्हिडिओ तो भरे बरेच वेळा बघितले, तर इकडे अजून मजा येते कारण इथे भजनं असतात सगळ्यांकडे. तर ते ते गाव ह्या वर्षी पण मी म्हणजे भजन केलं आहे, पण मी फुल फ्लेज भजन नाही करू शकलो, कॉ म्हणजे ते शूट करी मध्ये मध्ये मला काम करायला जायला लागत होतं, पण मी बऱ्यापैकी केलं आहे शूट जेवढं जमलं तेवढं. आणि बाबा तो बघा, अरे बाबा हे आमच्या पुढे पुढे गेले सगळे.
पुढेच गेले आणि आम्ही हळूहळू हळू शॉर्ट घेत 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 येतोय, मागे राहिलोय.
हां हा आणि मगाशी जसं सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा सिद्धगड असं म्हणतात त्याला. भारी वाटतंय यार. म्हणजे मी लास्ट टाइम जेव्हा कसाला चालला होता तेव्हा मी बोर्ड बघितलेला होता, मी बोला गड का, म्हणजे असं गड लिहिलं होतं सिद्धगड सिद्धगड, मी बोललो सिद्धगड म्हणजे वरती कुठेतरी मला असं वाटलं किल्ला असेलच. आणि येताना ना थोडा रोड खराब आहे, तर रोड बनवला ना तर भाई एकदम खतरनाक मला टुरिस्ट स्पॉट होईल बघा आता.
रोड खराब म्हणजे मधला पॅच आहे थोडं थोडं.
हां तो तो पाणी बघ येते जरा दाखव बरं एकदा. हा हे बघ असं पाणी डबके बनतात ना. कसं वाटतंय कृतिका तुला? मी विचारलं तुला कसं वाटतं इकडे? एकदम सगळे एवढ्या लाडानी लाडानी ठेवलंय तुला सगळ्यांनी एवढं.
मला छान वाटतंय खूपच.
हम्म. जेवलीस की नाही पोट भरून? मी भरपूर जेवलो, खूप भात दिला त्यांनी. पहिलं आम्ही पहिलं आम्ही गेलो आणि पहिल्याच रांगेत आम्हीच बसलो सगळ्यात पहिले आलो सगळ्यात.
तसं नाही आहे ॲक्च्युली, ऑलमोस्ट कोणी आले नव्हते आणि त्यांच्या वाडीच्या व्यतिरिक्त अदर दॅन तिकडचे लोक आम्हीच होतो तिथे.
हां हां पाहुण्यांना म्हणजे पहिले बसायला दिलं.
तर त्यांनी लगेच आम्हाला पहिल्या पंक्तीमध्येच वाढायला दिलं.
हां आणि मस्त डाळ स्पेशली एकदम भारी होती. नंतर त्याच्यामध्ये त्यांनी भाजी बनवली कोबीची, ती ती मस्त होती रे.
कोबी चणा डाळ भाजी, एक व्हेज कुर्मा होता, म्हणजे त्याच्यात हिरवे वाटाणे, फरसबी, गाजर सगळं.
हां वाटाणे.
आणि जे पिठलं होतं मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत, त्याची टेस्ट इतकी म्हणजे इतकी सुंदर होती ना, खूप छान होतं ते.
अजून दोन भाकऱ्या मिळाल्या असत्या तर आज हा जास्त पण मागू नाही शकत, म्हणून एक
म्हणजे प्रसाद ऑब्व्हियसली नैवेद्याचं प्रसादाचं जेवण होतं तर खूप त्याची टेस्ट असतेच, निराळीच असते, पण त्यामध्ये सर्वांमध्ये पिठलं अतिशय सुंदर होतं आणि मजा आली एकदम.
मजा आली. आता मी हा व्लॉग जरा इथे पॉज करतो. आम्ही डायरेक्ट जिथे जेव्हा स्पॉटला पोहोचू ना, जर मध्ये काही चांगलं दिसलं दाखवायला तर नक्कीच दाखवेन, ठीक आहे. चला
मावशी एवढी ऍक्टिव्ह आहे की अजून किती ऍक्टिव्ह होणार?
काय बोलतो काय?
काय बोलणार रे, लैला मजनू थांबतच नाही.
हा ते मंदिर दिसलं बघा मला, इकडं दिसलं आता मंदिर. मी जरा एकदा झूम करून दाखवतो, हे बघा. आणि ॲक्च्युली कदाचित तुम्हाला माझा आवाज असेल कारण सड्यावरती आणि सड्यावरती फुल फ्लोमध्ये हवा येते ना, तर त्याच्यामुळे माईक नाही आहे आपल्याकडे, तर सॉरी. करवंदाची झाडं नाही दिसली मला. मला रोहितच्या इथे रोहित बोललेला करवंद काढायला जाऊया, पण तेव्हा खूप जास्त ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. आणि आता <clears throat> आम्ही मगाशी नदीवर गेलो ना तर कोपऱ्यात होते एकदम. मी बोललो येताना काढीन आणि येताना मी परत विसरलो. तर आता मी जेव्हा नेक्स्ट टाईम परत नदीवर जाईन ना तेव्हा मी करवंद, कारण करवंद मला खूप आवडतं खायला आणि सुकलेली असतील ना तर अजून भारी लागतं, मीठ टाकून खायची भाई, बाबा एकदम डेंजर टेस्ट आहे करवंदाची. ॲक्च्युली जी कच्ची असतात ना त्याचं त्याचं लोणचं पण बनवतात करवंदाचं. आणि हा ते मगाशी the Maharashtrian couple नाव घेतलं होतं ना चॅनलचं, ॲक्च्युली चॅ महाराष्ट्रीयन कपल चॅनलचं नाव नव्हतं टाकायचं. झालं काय असं की पप पप्पानी पप्पांनी सांगितलं की the Maharashtrian couple नाव टाका.
पण पप्पांना तेच टाकायचं होतं. सॉरी, पण खरंच आहे, हेच खरं आहे.
मी बोललो ठीक आहे टाकतो महाराष्ट्रीयन कपल, जाऊ दे. साईबाबाने बुलाया, इथपर्यंत आलो आम्ही, भंडाराचं जेवण जेवलो. आणि खरंच भंडाराचं जेवण ना म्हणजे फुल असतं पोट माझं, अजून अजून एकदम गच्च पोट आहे एकदम ना. प्रसादाचं जेवण म्हणजे प्रसादाचं जेवण
प्रसाद is Prasad.
Worth it झाली भाई. ही जी ट्रिप है ना भाई, <laughs> चार दिन का छुट्टी, उसमें थोड़ा सा एक्सटेंड एक्सटेंड करके करके मज्जा केली भाई. मे महिना एन्जॉय केला, आंबे दाबून खाल्ले रोहितच्या घरी मस्तपैकी.
आणि फायनली आम्ही आलोय मंदिराच्या इकडे, गणपती बाप्पाचं मंदिर. आणि बाजूला बॅकग्राऊंड बघा, डोंगर डोंगर जंगल, जंगलाच्या मध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे छान असं. चल मामा जर आतमध्ये बसले, पण दोघं जण बसले आणि लेडीज मागून येत आहेत. मी पुढे आलो. मी ॲक्च्युली कॅब घातली कारण सारखा मला ती घाणेरडी सवय लागली, म्हणजे हवेत असं ना केसांना सारखं हात लावतो मी, तोच तो रॉ रॉक गार्डनवरती सारखं हे करतो. ते ॲक्च्युली कधी कधी इरिटेटिंग वाटतं, मला माहिती आहे, I am sorry for that. म्हणून मी कॅब घातली ना. आता मी नेक्स्ट टाईमपासून हे लक्षात ठेवेन की हे सारखं सारखं नाही करायचं, कॅपच घालेल. काय लिहिले वाचून दाखवतो पहिले, मी तिकडे जातो ते तर मी पडायचो इकडे. <laughs> हे असं हे ढलान आहे. मग अशी बाईक चालवताना थोडीशी भीती वाटली मला, कारण की बिलकुल पण रोड नव्हता, अशी मोठी मोठी दगड होती, त्याच्यावर बाईक ॲक्टिवा नाही कंट्रोल होत. आई शपथ, पडता पडता राहिला, म्हणजे पडलोच ना, थोडंसं पाय लचकला माझा. आई गं. पहिले जुनं असं नव्हतं, तुम्ही लास्ट टाइम तेव्हा ते कसं होतं ते मी मला फोटो दाखवला होता मला त्याने, आत्ता वाढलं वाटतं.
नव्हता इथे. कायच नव्हतं, फक्त मंदिर होतं. तो नाही ना
नाही नाही दाखवलं मला म्हणते ते फोटो. बसलेत मस्त की भाई शांत.
इकडे खाली धबधबा आहे, पण पाणी आलं नसणार, थोडं पण पाणी नाही
आता असं काल पाऊस पडला ना,
नसणार पाणी थोडं, पण इथूनच तर जातं पाणी.
काय व्ह्यू आहे रे, एकदम खतरनाक आले. बसलेत मस्त आराम करतायत. हा बा इथे धबधबाच बनणार आहे बा, पाणी हे वाळासारखं सही आहे.
बाबू रुजीव गणपती आहे. गणपती कायमस्वरूपी इथला आहे तो रुजीव गणपती, म्हणजे रुजून येतो ना तो गणपती आहे.
पहिली दगडी मूर्ती होती त्याच्या तिथेच एक मंदिर.
हां परत सांग जरा एकदा. हां
हे गणपती इथला म्हणजे अं, कोणी हाणून ठेवलेला नाही, स्वयंभू आहे, इथलाच गणपती आहे.
स्वयंभू आहे
मग त्याला त्यांनी ते मंदिर रूपी बांधून बनवलं.
बनवलं ना. पहिले असं नव्हतं ना, आता बांधलं नाही.
हे नंतर आता बांधलेलं आहे, एक चार पाच वर्ष झाली असतील.
माहिती आहे. म्हणजे रुजीव गणपती म्हणजे आम्ही गावठी भाषेत रुजून येतात ना देव पाषाणी रूपी येतो ना, तसा हा पाषाणी रूपी गणपती आहे.
हा. हा हा हा
थांब थांब, खालून तिकडून जाऊया.
छान आहे.
गणपतीची मूर्ती कोणी आणून ठेवलेली नाही इथे.
आणि स्वतःहून
हा, आणि ते नंतर मग हे मंदिर बनवलं.
म्हणा ना.
थांब दादाला पाय पडू दे.
थोडा बघू मंदिर, मूर्ती नाही बघितली मी अजून. बघू मूर्ती
थांब आलो थांब.
इकडं दाखवतो मी मूर्ती दिसते का बघू. हां, झूम कर
ए खाली उतरा बा म्हणत्या.
थोडासा. ॲक्च्युली झूमचा प्रॉब्लेम होता.
हा सिद्ध गणेश इथला रुजू रुजीव गणपती आहे तो. रुजीव गणपती आणून ठेवलेला ना, स्वयंभू गणपती आहे.
ते ॲक्च्युली हे मध्ये हे येत आहे ना, त्याच्यामध्ये दिसत नाही, पण ठीक आहे. आता इकडं दर्शन घ्या तुम्ही सगळ्यांनी. हो, तसंच आहे आकार गणपतीचा.
आम्ही इथे पहिले गुरं वगैरे घेऊन यायचो. हा, लहान असते. हा, इकडे आहे. कोण नाही इथे. इथे गेस्ट रूम पण आहे. लोकांना राहायचं असेल इथं, म्हणजे येऊन राहायचं असेल तेव्हा गेस्ट रूम बनवलेले आहे.
गेस्ट रूम नाही, भक्ती निवास.
तेच गेस्ट रूमच झाले जवळजवळ.
इथे जरा बराच तिकडे गेला.
राहण्याची व्यवस्था आहे. हा, भक्तांसाठी खाली धबधबा आहे.
धबधबा आहे ना खाली. ॲक्च्युली हेच आता पाणी नाही, जर पाणी पड भरलं तर एकदम फुल आहे बघ. दरी आहे पूर्ण. उंच करतो अजून जरा.
अभी ना जाओ छोड़ के, के दिल अभी भरा नहीं. चला असं असं करा.
ए गेलो.
ए परत परत परत.
हा ब्लॉपर हा ब्लॉपर म्हणून ठेवू शकतो आपण रील्स मध्ये.
ए नाही, इथे काय टाका मध्ये, ए थांब थांब म्हणून टाका.
नाही नाही, हा ब्लॉगर म्हणून ठेवू शकतो आणि रील्स मध्ये आपण.
काय रीलचा कॉन्सेप्ट आहे का आला मला बाय?
मला पण नाही कळालं काय.
बाबू ए बाबू
अरे तो रील बनल्यावरती तो माझं ऐकायला नाही येणार आहे.
अरे पण काय मला समजलंच नाही. असं हले डुले कुठला रील्स आहे?
रील दाखवायचा पहिला कसा करायचा तो. तुम्ही असं सांगितलं करायला.
ए गौरव, तुझा मोबाईल ऑन कर.
रील दाखव तू, तो दाखवतो तू तू पहिला रील दाखव पहिले आम्हाला. तू रील बनवायला सांगितलास तो. हा रील सांगितला, डायरेक्शन बरोबर नाही केलं हिने.
राहिलो होता तो पूर्ण.
पुजारींचा नंबर आहे nine four two one two six three six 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 eight.
हा, इथे कार्यक्रम वगैरे होतो. अरे गणेश जयंती.
धार्मिक विधी अथवा सामूहिक भजन कार्यक्रम करायचे करवायचे असेल तर ठिकाणी गणेश जयंती उत्सव अन अन्नदान दे देणगी म्हण म्हणून रुपये एकशे एकावन्नची पावती घेणे अनिवार्य असेल. वा वा. तरी थोडं तरी म्हणजे खूप चुकतो मी मराठी वाचताना, आज समर्थ बाबा बायकोने शिकवलं. हे कुठे आले? तिथे व्हाळसारखं आहे.
गाडी गाडी कोण घेऊन देणार आहे तिकडे?
काय
गाडी आहे त्यांची, हा, त्यांच्या पुढे आपण तर थांबतो बघ. पैसा बाहेर पडा घेतो.
हवा येते रे, हवा येते
हा, गार गार.
तिथे. इथे हे लागलं की काय?
ए, अबीर लावलाय तो.
इथे एवढा कोपऱ्यात,
अरे तो चुकून म्हणजे ते घाई घाईत मी इकडेच लावला.
एवढा खाली
बाबू तू आणि ह्या जा. हे माझ्या ज्युपिटरची चावी आहे. पर्स घे तुझी.
कुठे जायचं आता?
आता तुम्ही गाड्या घेऊन आम्ही इथून असं मस्त चालत येतो.
हो, आणि
आम्ही असं हव्या.
हा, तुम्ही आता स्पॉटवर गेलं पाहिजे.
तिथून मग पुढे जाऊया.
हा चालेल.
ठीक आहे
जरा एक मिनिट, तिथे का पाणी भरतं का? हो
बाबू, ह्या ह्याच्यावर जा.
ए,
हा हा जातो एक मिनिट, पाणी बघतो फक्त किती भरले.
अजून पाऊस पडला ना की धबधबा व्हायला.
हा
बंटी बंटी तुम्ही ते कमलेश समोर समोर आलेले नदी होती ते
ॲक्च्युली हा वाळासारखं आहे ना, मग खाली धबधबासारखं आहे.
गणपती बुडवाले समजलं?
त्या खूप पाणी असतं.
हा, तेव्हा पाणी असतं. चालेल ना.
बंटी जा मोठे बाप्पांबरोबर ते जा.
अरे मी चाललो आहे, मी चाल चल तुझं मी चप्पल घेतली. बाय बाय, येतो गाडी घेऊन. हो हो नमस्कार नमस्कार नमस्कार. <laughs> ते बघ
बघ ना किती वरती.
हा हिला
आणि आता आम्ही त्या मंदिराच्या इथून येऊन एक शॉर्टकट दुसरा रस्ता होता जिथून आम्हाला ते साईबाबांचं मंदिर नाही दिसलं. डायरेक्ट आम्ही मगासच्या रस्त्याच्या इथे आलो आणि हे बघा इथे दिसतोय का तुम्हाला किल्ले सिद्धगड, सिंधुदुर्ग विभाग, आणि ह्या साईडला हा किल्ला आहे. मगाशी शरदनी सांगितलं असेल त्या व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे जेलच, आम्ही जेलच म्हणत होतो.
आणि आम्हाला मगाशी साप पण दिसला छोटा पिल्लू.
तर कैदी नाही नाही त्याच्यामध्ये हां तर त्याच्यामध्ये कैदींना बंदी ब बंदिस्त केलं जायचं असं.
जेल नाही, किल्ला आहे, किल्ल्याच्या जेल पण आहे.
तर अजून काही माहीत असेल तुम्हाला तर नक्कीच सांगा, कारण आम्ही काही असं अभ्यास करून आलो नव्हतो त्या किल्ल्याचा. तर आता आम्ही निघतो इथून आणि मग भेटतो, कारण पाऊस पडतोय.
आणि हा रोड खूप डेंजर आहे.
हो.
पप्पा पहिले दोघांना नाही जमलं.